पहा ट्रकचा लाईव्ह एक्सीडेंट. सुदैवाने जीवितहानी नाही. आमदार गायकवाड यांच्यासमोर घडला अपघात. आमदार संजय गायकवाड हे आज 6 एप्रिलला दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान उपचारासाठी बुलढाणा येथून अजिंठा मार्गे जळगावकडे जात असताना त्यांना लाईव्ह ॲक्सिडेंट पाहायला मिळाला. त्यांच्या गाडीच्या समोर असलेला MH 18 AC 9677 क्रमांकाचा ट्रक हा भरधाव वेगात अजिंठा घाटातून उतरत असताना एका वळणावर भरधाव वेगामुळे ट्रक चालकाचे नियंत्रण सुटले व सदर ट्रक घाटात पलटी झाला. अपघातानंतर ट्रकच्या मागे असलेले आमदार संजय गायकवाड यांनी आपले वाहन थांबवून सदर ट्रक चालकास बाहेर काढण्यास मदत केली. सुदैवाने या अपघातात ट्रक चालक बचावला असून किरकोळ जखमी झाला आहे. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले असून ट्रकमधील गव्हाचे कट्टे रस्त्यावर व रस्त्याच्या बाजूला फेकले गेले. विशेष म्हणजे या अपघातामध्ये सुदैवाने ट्रक चालक तर बचावलाच, पण समोरून येणारे दोन दुचाकीस्वार व पांढऱ्या रंगाच्या कारमधील व्यक्तींचे केवळ नशीब बलवत्तर म्हणून जीव वाचला. सदर भरधाव असलेल्या ट्रकने जर या दुचाकीस्वारांना व कारला धडक दिली असती तर या अपघातात फार मोठी जीवितहानी झाल्याचे पाहायला मिळाले असते. दरम्यान घाट उतरत असतानाही आपले वाहन निष्काळजीपणे भरधावपणे चालवून स्वतःचा व दुसऱ्याचा जीव धोक्यात घालणाऱ्या या ट्रक चालकाविरोधात कठोर कारवाई होणे गरजेचे झाले आहे.
ये दो बच्चे मर गए थे आज.
अरे भैया, गाडी थोडी हळूहळू चालवायची.
तुमचा व्हिडिओ दाखव,
हे बघ, असं लागलं.
अरे वाचले तुम्ही, गाडी तुमच्या अंगावर पडली असती.
तुम्ही ना
तुम्ही बरोबर पाहायला लगे.
हो, पण हा किती वाचला हो आता. ना गाडी तिकडे दाबली. इथल्या याच्यातून नाही आले.
तो पण खूप लांब गेले सगळे.
जोरात तुला ते.